माझे नाव हर्षा आहे. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. मी चोवीस वर्षांची आहे. वयाच्या चोवीसाव्या वर्षी मी एका पोलीस कर्मचाऱ्यासोबत एक केस हाताळली, जी संपूर्ण पोलीस टीम मिळूनही सोडवू शकली नाही. मी एका नम्र कुटुंबात राहणारी मुलगी होते आणि एक सामान्य मुलगी होते, जिने ना कुठली नोकरी केली होती ना बाहेरच्या जीवनात तिला रस होता. माझं नशीब म्हणजे माझा जन्म अशा कुटुंबात झाला जिथे मुलींना खूप शुभ मानले जात होते. आम्ही दोन बहिणी असूनही माझ्या आईवडिलांचे आमच्यावर खूप प्रेम होते. आम्हाला भाऊही नव्हता. मी मोठी बहीण आणि मला माझ्यापेक्षा लहान बहीण होती, वर्षा. आम्ही दोघी बहिणींचे एकमेकांवर खूप प्रेम होते. आमच्या आईवडिलांनी नेहमी आमच्या इच्छेनुसारच काम केले. ते नेहमी आमची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असत. घरीही आम्ही सांगितल्याप्रमाणेच घडत होते. त्यांच्या दोन्ही मुली माझ्या आईवडिलांसाठी खूप भाग्यवान होत्या, कारण माझा जन्म झाला त्याच दिवशी माझ्या वडिलांना एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. त्याआधी त्यांची प्रकृती खूपच कमकुवत होती आणि नंतर जेव्हा माझ्या लहान बहिणीचा जन्म झाला तेव्हा माझ्या वडिलांनी स्वतःची कार घेतली होती. त्यामुळेच माझ्या वडिलांनी आम्हा दोन्ही बहिणींना स्वतःसाठी जॅकपॉट मानले होते. आम्हा दोघी बहिणींचं आयुष्य खूप चांगलं होतं, कारण ज्याला असे चांगले आईवडील असतात त्यांचं आयुष्य सुसह्य होते आणि जगण्याचा खरा आनंद त्याच्या कुटुंबासोबत येतो. माझा अभ्यास पूर्ण झाला. मला पुढे अभ्यास करायचा नव्हता. बी एस सी केल्यानंतर मला पुढच्या अभ्यासात रस नव्हता आणि नोकरी करायचीही इच्छा नव्हती. मला स्वयंपाकाची खूप आवड होती, म्हणूनच मी नवनवीन पदार्थ बनवत असे आणि मला घरातील सर्व कामे करायला आवडत असे. माझी आई म्हणायची की तुझे सासरचे लोक तुझ्यावर खूप प्रभावित असतील, तुझ्या घरात जाशील ते घर तू चकाचक करशील. तर माझ्या धाकट्या बहिणीला अभ्यासाची खूप आवड होती. तिला शिक्षण पूर्ण करून नोकरी करायची होती. आमच्या घरात कसलीही अडचण होती असं नाही. आमच्या वडिलांनी आम्हा दोन्ही बहिणींना कधीही कोणतीही अडचण येऊ दिली नाही. ती गोष्ट तोंडातून बाहेर पडण्याआधीच आमच्या घरात यायची. माझ्या बहिणीला फक्त नोकरी करण्यातच रस होता. तिला नोकरी मिळाल्यानंतर तिची हौस पूर्ण करायची होती. तर माझ्या वडिलांनी सांगितले की माझ्या मुली जे सांगतील तेच मी करेल. आम्ही दोघे बहिणी बहुतेक सारखेच कपडे घालायचो, कारण आम्ही दोघींची उंची आणि तब्येत सारखीच होती. माझी लहान बहीण वर्षा माझ्यापेक्षा फक्त दोन वर्षांनी लहान होती. त्यामुळेच आम्ही दोघी बहिणी एकमेकींसोबत मैत्रिणीप्रमाणे राहत होतो. आमच्यात कधीच भांडण झाले नाही. आयुष्य खूप छान चालले होते. लोक माझ्या वडिलांना म्हणायचे की तुमच्या दोन्ही मुली तरुण आणि सुंदर आहेत, तुम्ही तुमच्या मुलींची लवकरात लवकर लग्न करून द्या. पण आम्हा दोन्ही बहिणींना अजून लग्न करायचे नव्हते आणि आमचे पालक कधीही आमच्या इच्छेविरुद्ध गेले नाहीत. आम्ही आमच्या नातेवाईकांवर आणि शेजारच्या लोकांवर खूप नाराज होतो, कारण प्रत्येकाला खूप वाईट वाटले की आमचे वडील आम्हा दोघी बहिणींना इतके स्वातंत्र्य का देतात. माझे वडील म्हणायचे की स्वातंत्र्य त्याच मुलींना दिले जाते ज्या ते डिझर्व करतात. माझ्या वडिलांना त्यांच्या दोन्ही मुलींवर खूप विश्वास होता आणि आम्ही पण अशाच होतो. आम्हाला अनेक मुलांनी प्रपोज केले होते, पण आम्ही कधीच कोणाला लिफ्ट दिली नाही, कारण आम्हाला आमच्या वडिलांनी दिलेल्या स्वातंत्र्याचा चुकीचा फायदा घ्यायचा नव्हता की लोक आमच्याबद्दल बोलतील किंवा भविष्यात त्यांना आमच्याबद्दल बोलण्याची अधिक संधी मिळेल. पण आमची स्वप्न पूर्ण झाल्यावर आम्ही दोघी बहिणींना आमच्या आईवडिलांच्या इच्छेनुसार लग्न करून स्वतःच्या घरात स्थायिक व्हायचं होतं.
पण त्याआधीच आम्हा दोघींना आपली स्वप्ने पूर्ण करायची होती. माझे असे काही विशेष स्वप्न नव्हते, पण मला अजून लग्न करायचे नव्हते. माझ्या बहिणीचे शिक्षण पूर्ण करून तिला नोकरी करण्याचे स्वप्न होते. त्यामुळेच ती आता अभ्यास पूर्ण होण्याची वाट पाहत होती. एके दिवशी पप्पा टी व्हीवर बातम्या पाहत होते. त्यात आमच्या शहरातील अनेक मुलींचे अपहरण होत असल्याचे दाखवले होते. त्या मुली कुठे जात आहेत आणि त्यांच्यासोबत काय केले जात आहे याबाबत काहीही माहिती नाही, कारण आजवर बेपत्ता झालेल्या एकाही मुलीचा शोध लागला नाही. ती तिच्या घरी परतलीच नाही. आतापर्यंत चाळीसहून अधिक मुली बेपत्ता झाल्या असून त्यांच्या बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. मात्र या प्रकरणी पोलिसांना काहीही करता आलेले नाही, कारण पोलिसांना अद्याप कोणताही सुगावा लागला नाही. आम्ही बातम्यांकडे दुर्लक्ष करायचो, कारण फक्त माझ्या वडिलांना घरी बातम्या पाहण्याची आवड होती. आई आणि मी मालिका बघायचो, तर माझ्या धाकट्या बहिणीला क्रिकेट बघायची खूप आवड होती. ती रात्री क्रिकेट बघायला बसायची, कारण टी व्हीचा रिमोट कधी बाबांकडे तर कधी वर्षाकडे. घरात एकच टी व्ही होता. प्रत्येकाचे मोबाईल वेगवेगळे होते, म्हणूनच जे काही बघायचे ते आम्ही मोबाईलवर बघायचो. माझ्या बहिणीने तिचे शिक्षण पूर्ण केले होते. आता तिला नोकरी करायची होती, म्हणूनच तिने एक दोन ठिकाणी नोकरीसाठी अर्ज केले होते. आणि शेवटी दोन दिवसांनी माझ्या बहिणीला कुठून तरी नोकरीचा कॉल आला, कारण तिची पात्रता खूप चांगली होती आणि ती हुशार होती. तिला कुठेही सहज नोकरी मिळालीच असती. नोकरी मिळाल्यावर बहिणीला खूप आनंद झाला. मम्मी आणि मी पण खूप खुश होते, पण पप्पा कुठेतरी उदास दिसत होते. जेव्हा आम्ही वडिलांना त्यांच्या दुःखाचे कारण विचारले तेव्हा त्यांनी वर्षाला नोकरी मिळाल्याने त्यांना आनंद झाल्याचे सांगितले. मात्र आजकाल शहरात घडणाऱ्या घटनांमुळे मला भीती वाटते. वर्षाने वडिलांना समजावले होते की तुमची मुलगी खूप धाडसी आहे, तुमच्या मुलीची काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही. माझी बहीण वर्षा खरंच खूप धाडसी होती. कोणत्याही मुलाने तिची छेड काढण्याचा प्रयत्न केला तरी ती त्याला मारायला तयार व्हायची. मी खूप भित्री होती आणि ती जितकी जिद्दी होती तितकीच धाडसी होती. तिच्या काही इच्छा होत्या ज्या तिच्या वडिलांनी तिच्यासाठी हानिकारक मानल्या आणि त्या पूर्ण केल्या नाहीत. पण तरीही तिने तिचा प्रत्येक हट्ट मान्य करून घेतला, कारण लहान असल्याने ती खूप प्रिय होती. माझी बहीण कामावर जाऊ लागली होती. पप्पा तिला सकाळी लवकर सोडायचे, पण संध्याकाळी ती साडेपाच वाजता घरी पोहोचायची. वर्षा तिच्या नोकरीमुळे खूप खुश होती. ती नेहमी आनंदी असायची. घरातून बाहेर पडताना सगळ्यांचे प्रेम तिने सोबत घेतले. पण घरी आल्यावर ती खूप थकत होती, कारण कामामुळे ती थकत होती. पण हे तिच्या नोकरीचे सुरुवातीचे दिवस होते, त्यामुळेच तिला खूप थकवा जाणवत होता. मग हळूहळू सवय होऊन जाते. हे तिच्यासाठी इतके अवघड काम नव्हते, कारण जर एखाद्या व्यक्तीने आपला छंद पूर्ण केला तर तो कधीही त्याचे नुकसान किंवा नफा पाहत नाही. तसेच वर्षा काम करत असताना एक महिना उलटून गेला होता. जेव्हा तिचा पहिला पगार आला तेव्हा तिने आनंदाने तो तिच्या वडिलांच्या हातात दिला, ज्यामुळे माझ्या वडिलांना त्यांच्या मुलीचा अभिमान वाटला. वर्षा बरेच दिवस उशिरा घरी येत होती. पप्पा रोज तिला अडवायचे, बेटा लवकर घरी ये, शहराचे वातावरण किती बिघडत चालले आहे हे तुला माहीत आहे. यावरून वडील आणि मुलीमध्ये दररोज वाद होत असत. वर्षा म्हणायची, पप्पा मी काम करत असल्यामुळे ऑफिसची सगळी कामं मलाच करावी लागतील. कधी कधी मी कामातून लवकर मोकळी होते तर कधी मला उशीर होतो. शहराच्या पर्यावरणाबद्दल तुम्ही मला वारंवार घाबरवत राहता.
पण मी कोणाला घाबरत नाही. पप्पा हे नेहमी तिच्या हितासाठी म्हणत असत, कारण पप्पा रोज बातम्या पाहत असत आणि दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी शहरातील कुठली तरी मुलगी बेपत्ता व्हायची आणि बेपत्ता झालेल्या मुलीचे वय चौदा ते अठ्ठावीस वर्षे होते. इतक्यात वर्षाही या वयात आली. त्यामुळे वडिलांना वर्षाबद्दल नेहमीच काळजी असायची. पूर्वी वर्षा पाच वाजता घरी यायची, पण आता घरी पोहोचेपर्यंत रात्रीचे नऊ वाजले होते. त्यामुळे आम्ही सगळे तिची काळजीने वाट पाहत होतो. ती घरी आल्यावर आम्हाला हायसे वाटत होते. असेच बरेच दिवस निघून गेले. आता माझी बहीण रोज रात्री नऊ वाजता यायची. ऑफिसमध्ये खूप काम आहे असं ती म्हणायची. वर्षाचा वाढदिवस येणार होता. आम्ही तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करत होतो. तिच्या वाढदिवसाला अजून दोन दिवस बाकी होते. मी आईबरोबर गेले होते आणि बाजारातून तिच्यासाठी खूप खरेदी केली होती. आणि मग शेवटी वर्षाचा वाढदिवस पण आला होता. रात्री बारा वाजता आम्हाला तिला सरप्राईज करायचे होते. त्यामुळे ती ऑफिसला येण्यापूर्वीच आम्ही सर्व व्यवस्था केली होती. घर छान सजवले होते. तिच्यासाठी अनेक भेटवस्तूंची व्यवस्था करण्यात आली होती आणि एक मोठा केक देखील ऑर्डर केला होता आणि घरी तिच्या आवडीचे जेवण बनवले होते, जेणेकरून माझी बहीण ऑफिसमधून घरी येताच आम्ही तिला असे सरप्राईज देऊ की तिला धक्का बसेल. वर्षा नऊ वाजता घरी यायची, त्यामुळे आम्ही आधी तिच्या खोलीत सर्व व्यवस्था केली होती, कारण रात्रीचे जेवण करून आम्ही तिला बारा वाजता तिच्या खोलीत घेऊन जाणार होतो. आम्ही नऊ वाजण्याची आतुरतेने वाट पाहत होतो. आज वडीलही ऑफिसमधून लवकर घरी आले. आम्ही तिची वाट पाहत होतो तोपर्यंत साडेनऊ वाजले होते, पण वर्षा अजून घरी आली नव्हती. पप्पा वर्षाची खूप काळजी करत होते. मी त्यांना समजावले, पप्पा कदाचित ती काही कामात व्यस्त असावी, आपण दहापर्यंत तिची वाट पाहू. आणि मग रात्रीचे दहा वाजले, पण वर्षा येण्याची चिन्हे नव्हती. पप्पांनी मला वर्षाचा नंबर डायल करायला सांगितला. मी वर्षाचा नंबर डायल करताच तिचा नंबर बंद येत होता. वर्षाचा नंबर बंद गेल्याने मला पण काळजी वाटू लागली. आम्हाला काय करावे हे समजत नव्हते. इथे आम्ही तिच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केला होता, ज्यामुळे आम्ही तिची आतुरतेने वाट पाहत होतो. पण वेळ निघून गेली होती आणि वर्षा घरी परतली नव्हती. हळूहळू बारा वाजले. आम्ही काळजी करू लागलो. तोपर्यंत आमची अवस्था बिकट झाली होती. तिचा नंबर लागत नव्हता. मग मी तिच्या ऑफिसला फोन केला आणि कळालं की वर्षा तिथून नऊ वाजता निघून गेली होती. हे ऐकून आमच्यावर संकटाचा डोंगर कोसळल्यासारखे वाटले. काय करावे समजत नव्हते. वर्षाच्या काही मैत्रिणी होत्या ज्यांना आम्ही कॉल केला की वर्षा तुमच्या घरी आली होती का, असा प्रश्न तिला विचारण्यात आला. तर त्या लोकांनीही अनेक दिवस वर्षाला भेटले नसल्याचे स्पष्ट केले. वर्षाची एक नवीन मैत्रीण होती जी तिच्या ऑफिसमध्ये काम करायची. मी तिला फोन केला तेव्हा तिनेही तेच सांगितले की आम्ही दोघी एकत्र घरी निघालो होतो. वर्षा अद्यापही पोहोचली नसल्याने तिलाही आश्चर्य व्यक्त होत होते. आई आणि वडील दोघेही खूप अस्वस्थ झाले होते. तर आईला रडल्यामुळे खूप वाईट वाटत होते. माझ्याही डोळ्यात अश्रू आले की माझी बहीण कुठे गेली माहीत नाही. सरप्राईज आम्ही तिच्यासाठी योजले होते ते सर्व जसेच्या तसे राहिले. पप्पा सांगत होते की आपण पोलिसात तक्रार नोंदवू, पण मी पप्पाला सांगितले की पप्पा, वर्षा बेपत्ता होऊन चोवीस तास झाले नाहीत, पोलीसही आपला अहवाल दाखल करणार नाहीत. त्यानंतर वडील वर्षाचा शोध घेण्यासाठी घरातून एकटेच निघून गेले.
एकीकडे वर्षाची काळजी वाटत होती, दुसरीकडे वडिलांचीही काळजी वाटू लागली. आम्ही खूप काळजीत पडलो. तोपर्यंत रात्रीचे दोन वाजले होते. मी पप्पाला फोन केला तर पप्पा म्हणाले की अजून वर्षा सापडली नाही. मग आम्ही पप्पाला घरी यायला सांगितले. तासाभरानंतर वडील उदास चेहऱ्याने घरी आले आणि म्हणाले की वर्षाचे काहीही चिन्ह नाही. मी तिचा अनेक ठिकाणी शोध घेतला, पण ती कुठेच सापडली नाही. मी तिच्या ऑफिसमध्ये आणि तिच्या काही मैत्रिणींच्या आणि माझ्या काही नातेवाईकांच्या ठिकाणीही गेलो आहे, पण वर्षा कुठेच सापडली नाही. आमच्या सर्वांच्या रडल्यामुळे प्रकृती बिघडली होती. पप्पा सांगत होते की दिवस उजाडताच आपल्याला पोलिसात तक्रार नोंदवावी लागेल. असे कसे चालेल की माझी मुलगी कुठे गेली हे मला माहीत नाही. मी वर्षाचा नंबर पुन्हा पुन्हा ट्राय करत होते, पण तिचा नंबर सतत बंद येत होता. वर्षा अचानक गायब झाल्याने आमच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सकाळ झाल्यावर वडिलांनी शेजारच्या लोकांना हा प्रकार सांगितला. त्यामुळे आमच्या परिसरातील काही लोक वडिलांसह पोलीस ठाण्यात गेले होते, माझ्या बहिणीसाठी हरवल्याची तक्रार दाखल करण्यासाठी. तर काही महिलांनी जेव्हा माझी बहीण बेपत्ता झाल्याची बातमी मिळाली तेव्हा त्या माझ्या आईचे सांत्वन करण्यासाठी आमच्या घरी आल्या. त्याचबरोबर त्या खोटे विधानेही करत होत्या. असं असलं तरी लोकांना बोलण्याची संधी हवीच असते. शेजारच्या आंटी म्हणत होत्या, बहीण मला माफ कर, तू तुझ्या मुलीला खूप ढिलाई दिली होतीस. हल्ली दिवस किती वाईट आहेत माहीत नाही का? तरुण मुलींना घरात कोंडून ठेवावे आणि तुम्ही लोकांनी तुमच्या मुलींना खूप स्वातंत्र्य दिले. जणू तुमच्या मुली मुली नसून मुले आहेत. तुम्ही तुमच्या मुलींना जेवढे स्वातंत्र्य दिले तेवढे कोणीही मुलांनाही देत नाही. हा तुमच्या स्वातंत्र्याचा परिणाम आहे. दुसरी आंटी विचारू लागली, तुमची मुलगी काही मुलासोबत पळून गेली नाही का? कदाचित तिचे अफेअर असेल आणि तुम्ही तिचे लग्न करण्यास नकार द्याल म्हणून ती गेली असेल. त्या महिलांचे बोलणे ऐकून माझी आई रडत होती. तर माझ्या बहिणीबद्दलच्या अशा गोष्टी मला सहन होत नव्हत्या. म्हणूनच मी म्हणाले, तुम्ही लोक कोणाच्या दुःखात सहभागी होत नसाल तर मग त्यांच्या जखमेवर मीठ शिंपडू नका. तुम्ही लोक आमचे घर सोडून जाऊ शकता. त्या सर्व महिला कुडकुडत आमच्या घरातून निघून गेल्या होत्या आणि आम्ही दोघी आई आणि मुलगी एकमेकांना मिठी मारून रडत होतो आणि वर्षाला आठवत होतो. पप्पा घरी येताच आम्ही त्यांना विचारले, काय झाले, वर्षा कुठे आहे? पप्पाने सांगितले की पोलिसांनी अहवाल दाखल केला आहे. वर्षाबद्दल काही कळताच ते नक्की सांगतील. आता आम्ही पोलिसांच्या कॉलची वाट पाहत होतो, कारण पोलिसांनी माझ्या वडिलांचा नंबर घेतला होता, जेणेकरून ते त्यांना माझ्या बहिणीबद्दल माहिती देऊ शकतील. असेच कित्येक तास उलटून गेले होते, पण पोलिसांनी अजून फोन केला नव्हता ना वर्षाचा काही पत्ता लागला नव्हता. आमची रडवेली अवस्था झाली होती. मी ठरवलं होतं की मी पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांशी बोलायचं, कारण अजून सर्व मुली सापडलेल्या नव्हत्या. हा सर्व प्रकार पोलिसांच्या निष्काळजीपणाचा परिणाम आहे. आपल्या शहरात आत्तापर्यंत सुमारे पन्नास मुली बेपत्ता झाल्या असून पोलीस अद्याप काहीही करू शकलेले नाहीत. माझे वडील मला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण मी त्यांचे ऐकले नाही आणि मी माझ्या वडिलांसोबत पोलीस ठाण्यात गेले. मी तिथे जाऊन खूप गोंधळ घातला आणि म्हणाले की तुम्ही लोक अजून काही का करत नाही? आमच्या बहिणीशिवाय आमची अवस्था किती वाईट झाली आहे हे तुम्हाला माहीत नाही. माझ्या बहिणीसोबत काय होत असेल माहीत नाही. पोलीस म्हणाले, बघा मॅडम, तुम्ही एकटे नाही आहात ज्यांची बहीण बेपत्ता झाली आहे. असे कित्येक लोक आहेत माहीत नाही ज्यांनी आपली मुलगी आणि बहीण गमावली आहे आणि त्यांचा ठावठिकाणा अद्याप समजू शकलेला नाही.
मी म्हणाले, हा सगळा तुमच्या निष्काळजीपणाचा परिणाम आहे. आपल्या शहरात अशा घटना घडत आहेत हे कळाल्यावर तुम्ही लोकांनी या घटना थांबवाव्यात. पोलीस म्हणाले, मॅडम, मला ते कसे थांबवायचे ते सांगा. मी एवढा गोंधळ घातल्यावर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी येऊन माझ्यासमोर उभे राहिले आणि ते म्हणाले, आमच्या शहरातील अनेक मुली बेपत्ता होत आहेत हे आम्हाला माहीत आहे, म्हणूनच आम्ही एक बैठक आयोजित केली आहे. मी म्हणाले की तुम्ही लोकांनी मीटिंग घेतली तरी काही होणार नाही. मला माझी बहीण परत हवी आहे आणि मी माझ्या बहिणीला घेतल्याशिवाय येथून जाणार नाही. माझ्या या सांगण्यावरून पोलीस अधिकारी म्हणाले, मग काय करायचे ते सांगा. बेपत्ता झालेल्या मुलींचा अद्याप कोणताही सुगावा लागलेला नाही. फक्त आम्हाला काही लोकांवर संशय आहे की ते या टोळीचा भाग आहेत आणि मुलींचे अपहरण करतात. परंतु आम्ही संशयाच्या आधारावर कोणालाही अटक करत नाही, हे तुम्हालाही माहीत आहे. मी म्हणाले, ठीक आहे, ज्या लोकांबद्दल तुम्हाला शंका आहे त्यांच्याबद्दल मला सांगा. मी तिथे जाऊन माझ्या बहिणीचा शोध घेईल. ते लोक कोण आहेत आणि कुठे राहतात? माझ्या विनंतीवरून पोलीस अधिकाऱ्यांनी मला त्यांच्या वैयक्तिक मीटिंगसाठी बोलावले होते, कारण त्यांनी माझ्या बहिणीचा शोध घेण्याची तळमळ माझ्यामध्ये पाहिली होती. पोलिसांच्या अहवालात मुलींच्या बेपत्ता होण्याचा संशयित सर्व लोकांचे पत्ते दिले होते, ज्यांच्यावर मुलींच्या बेपत्ता झाल्याबद्दल संशय होता आणि आम्ही या लोकांवर संशय घेत असल्याचे पोलिसांनी सांगितले होते. पण आजतागायत आम्ही त्यांच्या विरोधात कोणताही ठोस पुरावा गोळा करू शकलो नाही, ज्याच्या आधारे आम्ही त्या लोकांना अटक करू शकू. मी म्हणाले, मी या लोकांकडे जाईल. मी कसा तरी त्यांच्या घरात घुसेल आणि माझ्या बहिणीचा शोध घेईल की ती कुठे आहे. तर पोलीस म्हणाले, मॅडम, हे काम तुम्हाला जपून करावं लागेल. हे काम करण्याची जबाबदारी आम्ही तुम्हाला देत आहोत, पण या कामात तुमचा जीवसोबतच तुमची इज्जत पण गमवावी लागू शकते, कारण तुम्ही एक तरुण मुलगी असण्यासोबतच तुम्ही एक सुंदर मुलगी देखील आहात आणि आजवर बेपत्ता झालेल्या नव्वद पर्सेंट मुली या सुंदर आणि तरुण मुली आहेत. माझ्या बहिणीसाठी मी प्रत्येक प्रकारची रिस्क घ्यायला तयार होते. माझे आईबाबा मला हे काम करण्यापासून रोखत होते. ते म्हणाले, आम्ही एक मुलगी गमावली आहे, आम्हाला तुला गमवायचे नाही. पण मी म्हणाले होते की आपल्या वर्षाला काही होणार नाही, तिला वाचवण्यासाठी मी माझा जीव धोक्यात घालेल. जर आमच्या वर्षाला त्या लोकांनी पळवून नेले आहे हे खरे असेल तर मी तिला वाचवेल. पोलीस मला पूर्ण सहकार्य करण्यास तयार होते. वास्तविक पोलिसांमध्ये अनेक यशस्वी आणि हुशार महिला पोलीस अधिकारी होत्या, ज्यांच्या मदतीने त्यांना हे काम करता आले असते. पण मी ही जबाबदारी घेतली होती की माझ्या बहिणीसाठी आणि इतरांच्या मुलींसाठी काहीही काम करायला मी तयार होते, जेणेकरून त्या सर्व मुली मिळू शकतील. मी देवाला प्रार्थना करत होते की माझी बहीण त्याच ठिकाणी असावी जिथे मी तिला शोधणार होते. ती दुसरीकडे असली तर माझे प्रयत्न अयशस्वी होतील. मला खात्री नव्हती की माझ्या बहिणीचे अपहरण झाले आहे. ज्याप्रमाणे शहरातील इतर मुली बेपत्ता झाल्या होत्या आणि त्यांचा ठावठिकाणा सापडत नव्हता, त्याचप्रमाणे माझी बहीणही बेपत्ता झाली होती. त्यामुळे माझ्या बहिणीचेही अपहरण झाल्याचीच कल्पना पोलिसांना आली होती. पोलिसांनी मला पूर्ण सुरक्षा देऊन तिथे पाठवले होते. माझा गेटअप मोलकरणीसारखा बनवला होता, जेणेकरून मी तिथे जाऊन नोकरीच्या बहाण्याने त्यांचे घर शोधू शकेन.
मी तिथल्या एका मालकाशी बोलले आणि मला नोकरी मिळाली. मला तिथे साफसफाईची कामे करायची होती. हा खूप मोठा बंगला होता आणि इथे राहणारे लोक खूप श्रीमंत होते. हे एक कुटुंब होते जिथे दोन मुले, एक वृद्ध स्त्री आणि त्यांचे वडील होते. हा दोन भावांचा बंगला असला तरी कदाचित एका भावाचे कुटुंब इथं राहत नव्हते. या घराची मालकीण नोकरांवर खूप हुकूम लादायची. मी इथे काम करायचे आणि माझी नजर नेहमी या बंगल्यातील गुप्त ठिकाणांवर असायची. हे लोक सुरक्षेच्या बाबतीत अतिशय कडक होते. या लोकांच्या बंगल्यात मी जेव्हाही शिरले तेव्हा माझी कडून झडती घेतली जायची. माझ्याकडे कोणताही मोबाईल फोन किंवा शस्त्र नाही असे पाहिले जायचे. मी एक साधी मुलगी होते. माझ्यात फारशी हिंमत नव्हती. पण या घरात आल्यानंतर माझ्या बहिणीला शोधण्याची जिद्द माझ्यात निर्माण झाली होती. ज्या कामासाठी मी इथे आले होते ते काम इतकं सोपं नव्हतं. मी खोल्या साफ करताना खूप बारकाईने खोल्या शोधल्या, पण मला असे काही सापडले नाही. मला या बंगल्याच्या वरच्या भागात जाण्याची परवानगी होती, कारण तो रिकामा होता. मला इथे काम करून दोन महिने उलटून गेले होते, पण आजतागायत मला माझ्या बहिणीचा शोध लागत नव्हता. मी खूप दुःखी झाले. आता मला इथून दुसऱ्या ठिकाणी जायचे होते, जेणेकरून मी तिथून माझ्या बहिणीचा शोध घेऊ शकेल. पण एके दिवशी मला आशेचा किरण दिसला. येथे नोकरदारांसाठी स्वतंत्र क्वार्टर बनवण्यात आले होते. येथील नोकर तेथे राहत होते. एकदा मी मालकाच्या धाकट्या मुलाच्या गाडीतून एक सुंदर मुलगी येताना पाहिली, जी खूप सुंदर होती पण तितकीच घाबरलेली होती. मी सावध झाले. माझी नजर आता खूप घाबरलेल्या या मुलीकडे होती. या घराच्या मालकाने पाहुणे म्हणून बोलावून माझी तिच्याशी ओळख करून दिली होती. पण विचित्र गोष्ट ही होती की मालकाची पत्नी घरातील कोणतेही काम करत नसली तरी तिने या मुलीसाठी चहा पाण्याची व्यवस्था करायला सुरुवात केली. मला खात्री होती की त्या मुलीचे अपहरण करून तिला इथे आणले असेल, पण मी या मुलीपर्यंत कसे पोहोचणार? रात्री आठपर्यंत आम्हाला क्वार्टरमध्ये पाठवण्यात आले. या बंगल्यात रात्री साडेआठ नंतर काय झाले ते मला अजिबात समजले नाही. मला खूप इच्छा होती की या घराच्या मालकिणीचा विश्वास जिंकावा, म्हणजे ती माझ्याशी बोलू शकेल. पण मालकिणीने नोकरांशी चांगले वागले नाही. माझे मन अस्वस्थ वाटू लागले होते. मी रात्री माझ्या क्वार्टरमधून बाहेर आली. या खोलीची एक खिडकी बाहेरून उघडत होती. मी विचार केला की मी ही खिडकी का उघडून पाहू नये? कदाचित ही खिडकी उघडेल आणि तिथे काय चालले आहे ते मी पाहू शकेल. मी अतिशय सावधपणे त्या खोलीच्या खिडकीजवळ गेले, पण हे लोक खूप हुशार होते. खिडकी आतून बंद होती आणि मी हतबल झाले होते. मी परत येण्यापूर्वीच मला काही सावल्या दिसल्या आणि त्या खोलीतून आवाजही येत होता, पण काय होतंय ते मला समजत नव्हतं. मी मागे वळायला लागले तेव्हा एका आवाजाने माझी पावले थांबली. या घरात पाहुणे म्हणून आलेल्या त्या मुलीचा आवाज ऐकू आला. ती म्हणत होती, देवाखातर मला सोडा, मी तुमचे काय नुकसान केले आहे? मुलगी रडत म्हणत होती. मी पुन्हा खिडकीच्या जवळ गेले, जेणेकरून मला अधिक ऐकू येईल. त्यानंतर खोलीचा दरवाजा उघडून मुलीला खोलीतून बाहेर काढले जात होते. आता तिचा आवाज येणे बंद झाले होते. मी विचार करत होते की कदाचित हे लोक या मुलीला वरच्या भागात घेऊन गेले असावेत. तेव्हाच अचानक कुणीतरी खिडकी उघडली.
मी जवळजवळ माझा जीव गमावला होता. मी लगेच श्वास रोखून भिंतीला टेकून बसले. तो या घराच्या मालकाचा धाकटा मुलगा होता. त्याला बहुधा खिडकीबाहेर कोणीतरी हजर असल्याचा संशय आला होता, म्हणूनच तो इकडे तिकडे पाहत होता. पण मी पूर्णपणे भिंतीला चिकटून होते. त्यानंतर खिडकी बंद झाली. छातीवर हात ठेवून मी माझा रोखलेला श्वास सोडला. मग मी माझ्या क्वार्टरमध्ये आले आणि मी पलंगावर पडली, कारण तिथे कोणीतरी उपस्थित असल्याचा संशय आला तर ते नोकरांवर नक्कीच संशय घेतील आणि तेच झालं. काही वेळाने मला बाहेरून कोणीतरी चालताना ऐकू येत होते, त्याच खिडकीजवळ जिथे काही वेळापूर्वी मी उभी होते. यानंतर ते तिथून निघून गेले. पण आता मला भीती वाटू लागली. मी झोपायचा प्रयत्न करू लागले. हे प्रकरण इथेच संपेल असं मला वाटलं होतं, पण तसं झालं नाही. दुसरीकडे सर्व सेवकांना त्यांच्या खोलीतून रात्री कोण बाहेर आले अशी विचारणा करण्यात येत होती. या प्रश्नावर मला घाम फुटू लागला, पण सगळेच नकळत राहिले, कारण या लोकांच्या कडक वागण्याबद्दल सगळ्यांनाच माहिती होती. त्यामुळे रात्री आठ नंतर कोणीही त्यांच्या क्वार्टरमधून बाहेर पडत नव्हते. मालकाचा धाकटा मुलगा एकामागून एक सगळ्यांच्या जवळ येत होता आणि अतिशय धोकादायक पद्धतीने विचारत होता. जसा तो माझ्या जवळ येत होता मला भीती वाटू लागली. तो मुलगा माझ्याजवळ येऊन उभा राहिला आणि माझ्याकडे लक्षपूर्वक पाहू लागला. तो थोडा वेळ माझ्याकडे बघत पुढे सरकला. त्या दिवसानंतर बंगल्याची सुरक्षा आणखी वाढवण्यात आली. खूप दिवसांनी ती मुलगी जिथे राहत होती ती खोली मला साफ करायला सांगितली. खोली रिकामी होती आणि बेडशीट गडबडलेली होती. खोलीतून एक विचित्र वास येत होता. मी तिथली सगळी साफसफाई केली होती आणि मग मी झाडू लावण्यात व्यस्त झाले. मी पलंगाखाली झोकून दिल्यावर मला इंजेक्शनची रिकामी सिरीज आणि आतून तुटलेली इंजेक्शन्स दिसले. मी लगेच ती बाहेर काढली आणि ती इंजेक्शन्स कशासाठी वापरली जातात ते वाचू लागले. तो झोपेचा भारी डोस होता. ते देताच ती व्यक्ती काही सेकंदात बेशुद्ध होते. मग त्याला चोवीस तासांपूर्वी भान येत नाही. मी पलंगाखाली डोकावून पाहिलं तर मला जळलेल्या सिगारेटचे बुटकेही सापडले. मी पलंगाखाली झाडू ठेवला आणि सिगारेटचे बुटके बाहेर काढले. त्यापैकी एकावर रक्त होते. या सिगारेटने मुलीचे शरीर जाळले असावे असे मला समजले. त्या मुलीच्या चेहऱ्यासोबत माझ्या बहिणीचा चेहराही डोळ्यासमोर येऊ लागला. माझ्या बहिणीचेही काय केले जात असेल माहीत नाही. मी त्या सर्व वस्तू डस्टबिनमध्ये टाकल्या आणि मग खोलीतून बाहेर पडले. ती मुलगी कुठे गेली याची मला काळजी वाटत होती. दुपारची वेळ होती. सगळे आपापल्या खोलीत आराम करत होते, पण ती मुलगी माझ्या मनातून निघत नव्हती. या घराच्या मालकीणने मला याबद्दल सांगितले होते की ती परत गेली आहे. म्हणूनच मी शांतपणे वरच्या भागात आले. तिथल्या सर्व खोल्या बंद होत्या. मी हळूच त्या खोल्यांकडे पाहिलं आणि सर्व खोल्या कुलूपबंद असल्याचं दिसलं. मी खोल्यांच्या खिडक्या उघडण्याचा प्रयत्न केला असता एका खोलीची खिडकी उघडली. ती खोली रिकामी होती. मी खिडकीतून उडी मारून या खोलीत आले. ती खोली स्टुडिओसारखी सजवली होती, जिथे स्टँडमध्ये कॅमेरा बसवला होता आणि तिथे एकच बेड होता. बाकीची खोली रिकामी होती. मी या कॅमेराजवळ आले. मी तो तपासला तेव्हा त्यात अनेक मुलींचे लाजिरवाणे व्हिडिओ होते. मी कॅमेरा बंद केला होता. हे लोक बेकायदेशीरपणे मुलींना इथे आणतात, त्यांचे लाजिरवाणे व्हिडिओ बनवतात आणि त्यांना परदेशात सप्लाय करतात, हे या कॅमेऱ्यातून मला समजले. पण हे लोक मुलींना कुठे लपवून ठेवतात हे समजू शकले नाही. मी खोलीतून बाहेर आले आणि परत खाली आले. पण माझ्या बहिणीला आणि इतर मुलींना जिथे कैद करण्यात आले होते त्या ठिकाणी मी आजपर्यंत पोहोचले नव्हते. शेवटी मुलींपर्यंत पोहोचून त्यांना कसे वाचवायचे या विचाराने मी खूप चिंतेत होते.
एकदा मला माझ्या क्वार्टरच्या बाहेर पावलांचा आवाज आला, जणू काही लोक तेथून जात आहेत. माझे कान त्या आवाजांना चिकटले होते. मी माझ्या क्वार्टरच्या दरवाजाजवळ उभी होते. मी दरवाजा थोडा उघडला आणि पाहिलं की काही मुलींना रक्षक घेऊन जात आहेत. मुलींच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली होती, तोंडही बांधलेले होते आणि हातही बांधलेले होते. त्यावेळी खोलीतून बाहेर पडणे माझ्यासाठी धोक्याशिवाय खाली नव्हते. परंतु मला समजले होते की मागच्या बाजूला नक्कीच काहीतरी गुप्त खोली आहे, जिथे मुलींना ठेवण्यात आले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी या मागच्या भागात पोहोचले, पण इथे रिकाम्या ओसाड जागेशिवाय काहीही नव्हते. मी खूप प्रयत्न केला, कदाचित तिथं एखादं तळघर किंवा गुहा असेल, पण तसं काही नव्हतं. दर दोन तीन दिवसांनी मी मागच्या भागात जायचे. एके दिवशी माझा हात भिंतीवर आदळला, पण ती भिंत सिमेंटची नव्हती. मी ही लाकडी भिंत उजवीकडे वळवायला लागले तेव्हा ती उजवीकडे वळली. ती भिंत नसून आत जाण्यासाठी एक दरवाजा होता, जो माझ्यासमोर उघडला होता, पण आत अंधार होता. आत जाताच मी पायऱ्या उतरत होते. मी खाली जात असताना अचानक माझा पाय वळला आणि मी पायऱ्यांवरून खाली पडले. मी तळघरात पोहोचले होते. मी जिथे पोहोचले तिथे उजेड होता. तेव्हा मी वर पाहिले तर तिथे अनेक मुली दोरीने बांधलेल्या होत्या. त्या मुलींमध्ये मी माझ्या बहिणीचा शोध घेत होते. त्यांची अवस्था पाहून या मुलींवर किती अत्याचार झाले असतील याची कल्पना येऊ शकत होती. कोपऱ्यात एक मुलगी बसली होती, जिचा चेहरा मला दिसत नव्हता. मी तिच्या जवळ गेले तर ती माझी बहीण असल्याचे पाहून मला धक्काच बसला. मी आनंदाने माझ्या बहिणीला मिठी मारली. मला पाहून तीही खूप रडत होती. तिची प्रकृती फारच वाईट होती. तिने मला विचारले, हर्षा, तू इथे कशी आलीस? तर मी तिला सांगितले की मी तुला शोधत इथे आले आहे आणि तुला वाचवण्यासाठी इथे आले आहे. वर्षा म्हणू लागली, प्लीज हर्षा, इथून निघून जा. हे लोक खूप धोकादायक आहेत. तुला माहीत नाही की त्या रात्री मी ऑफिसमधून घरी यायला निघाले होते तेव्हा अचानक रात्रीच्या अंधारात कोणीतरी माझ्या तोंडाला काहीतरी घातलं. त्याचा वास आल्यानंतर मी बेशुद्ध झाले आणि जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी येथे उपस्थित होते. या लोकांनी मला खूप मारले. त्यांनी माझ्या इज्जतीशी खेळ केला आणि मग आम्हा मुलींना इथे कोंडून ठेवले आहे. वर्षा आणि मी बोलतच होतो. अचानक खोलीचा दरवाजा बंद झाल्याचा आवाज आला. तेवढ्यात कोणीतरी खाली आले. माझं मन घाबरायला लागलं. समोर या बंगल्याच्या मालकाचा लहान भाऊ उभा होता. त्याला पाहून मी भारावून गेले. मी पकडले गेले होते आणि कोणत्याही शस्त्राशिवाय या लोकांसमोर उभी होते. तो माझ्या जवळ आला आणि पटकन माझे केस पकडले. त्यामुळे वर्षा किंचाळली आणि मीही. तो मला सांगू लागला, तू मला मूर्ख समजत होतीस. जेव्हा तू खिडकीतून आत डोकावण्याचा प्रयत्न करत होतीस तेव्हाच मला तुझे वास्तव कळाले. दुसऱ्या दिवशी मी सर्व नोकरांची चौकशी करत असताना माझा संशय फक्त तुझ्यावरच होता. त्यामुळेच मी तुझ्याबद्दलची सर्व माहिती मिळवली. म्हणूनच तुला पूर्ण संधी देण्यात आली होती, जेणेकरून तू ज्या उद्देशासाठी इथे आली आहे ती तुझी आवडही पूर्ण व्हावी. आमच्या घरात सर्वत्र कॅमेरे बसवले आहेत, त्यामुळे कोण काय करतो हे सर्वांना माहीत आहे. मी तुझ्याकडे दुर्लक्ष केले नाही. हे सर्व ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली होती. पण त्याने माझा चेहरा त्याच्या चेहऱ्याकडे वळवला आणि म्हणाला, एक बहीण आधीच आमच्या ताब्यात होती, दुसरी स्वतःहून आली आहे. तुम्हा दोघी बहिणींचा खूप चांगला भाव मिळेल. आता तुझं काय होतं ते बघ. तो मला काही करण्याआधीच मी त्याच्यावर हल्ला केला. माझ्याकडे कोणतेही हत्यार नव्हते, पण माझ्या बहिणीला वाचवण्याची हिंमत होती, म्हणून मी त्याच्यावर हात उचलला. कदाचित त्याला माझ्याकडून हे अपेक्षित नव्हते, म्हणूनच मी त्याला ढकलले तेव्हा तो पडला. दुसऱ्या क्षणी त्याने त्याच्या दोन तीन गुंडांना मला अटक करायला सांगितले. या गुंडांचा सामना करण्याची हिंमत माझ्यात नव्हती. माझी बहीण पुन्हा पुन्हा सांगत होती, प्लीज तिला सोडा. तो माणूस माझ्याकडे धोकादायक नजरेने पाहत होता. मग अचानक कोणीतरी माझ्या हाताला सुई टोचली आणि मग माझ्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागला होता. मला चक्कर आली. मी शुद्धीवर आले तेव्हा माझे हातपाय बांधलेले होते आणि ते सगळे गुंड माझ्या डोळ्यासमोर बसले होते. मी त्यांना म्हणाले, तुम्ही खूप वाईट लोक आहात. जे लोक वाईट करतात त्यांचे परिणाम नेहमीच वाईट असतात, हे तुम्हाला माहीत नाही. मी आजूबाजूला पाहिले आणि कॅमेरा बसवलेल्या खोलीत मी होते. माझे शरीर पूर्णपणे असहाय्य झाले होते. मी या लोकांचे लक्ष बनले होते. समोरच्या आरशात बघितल्यावर मला धक्काच बसला, कारण सिगारेटने माझे शरीर जाळले होते. मी इतकी असहाय्य होते की मी खूप रडत होते, कारण मला बेशुद्ध केल्यानंतर या लोकांनी माझे कपडे काढले, माझे शरीर सिगारेटने जाळले आणि माझा एक अयोग्य व्हिडिओ देखील बनवला. आणि हे सगळे गुंड माझी अवस्था बघून जोरजोरात हसत होते. काही वेळाने मला तशाच अवस्थेत सोडून ते सर्व निघून गेले. मग काही वेळाने ते मला त्या रूममध्ये घेऊन जाऊ लागले जिथे सर्व मुली हजर होत्या. हे सर्व लोक मला या तळघरात टाकून निघून गेले. माझी अवस्था पाहून वर्षा खूप रडली. आता आमच्याकडे रडण्याशिवाय पर्याय नव्हता. काही वेळाने या सर्व गुंडांचा धनी, जो या घराचा मालक होता, तो आला आणि म्हणाला, आता खूप मुली जमल्या आहेत, म्हणून त्यांना लवकरात लवकर परदेशात पुरवावे. म्हातारा मालक माझ्याजवळ आला आणि म्हणाला, तू तीच मुलगी आहे जी इथे शोधायला आली होती. तुझी स्थिती अशी करण्यात आली आहे की तुला पुरवठा केल्यानंतर आम्हाला तुझ्यासाठी चांगला भाव मिळेल. हेच काम आम्ही करतो. आम्ही शहरातील अनेक मुलींचे अपहरण करून त्यांना परदेशात पुरवतो आणि अशा प्रकारे आम्ही भरपूर पैसे कमावले आहेत. आणि फक्त आम्हीच नाही तर असे अनेक लोक आहेत जे आमच्या या टोळीचा भाग आहेत. आजपर्यंत कोणीही आमच्याबद्दल माहिती मिळवू शकले नाही. तू पण आता इथून खूप दूर जाणार आहेस. असे बोलून हा माणूस जोरात हसायला लागला. या बंगल्यावर अचानक पोलिसांनी छापा टाकला, कारण माझ्यासोबत पोलीसही माझी काळजी घेण्यासाठी कुठल्या ना कुठल्या बहाण्याने इथे दुसऱ्या वेशात येत होते. मी त्यांच्याशी आधी बोलले नाही, पण या लोकांचा बळी होऊ नये म्हणून काही पोलीस अधिकारी वेशात मला भेटायला यायचे. त्यामुळेच या लोकांना माझी अवस्था कळाली. त्यामुळे पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून या सर्वांना अटक केली आणि अशा रीतीने इथून सर्व मुलींची सुटका करण्यात आली. येथे उपस्थित असलेल्या सर्व मुलींना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. परंतु याआधी ज्या मुलींचा पुरवठा करण्यात आला होता त्यांची कोणतीही बातमी नव्हती. मला आणि माझ्या बहिणीलाही स्वातंत्र्य मिळून आम्ही आमच्या घरी आलो. मी खूप धाडसी काम केले होते आणि या लोकांना अटक करण्यात आली. त्यांनी आपल्या टोळीतील इतर सर्व गोष्टींचा खुलासा केला होता आणि अशा प्रकारे संपूर्ण टोळी पकडली गेली. जेव्हा माझ्या पालकांनी मला आणि माझ्या बहिणीला पाहिले तेव्हा त्यांनी मला मिठी मारली. माझ्या आईवडिलांना माझा खूप अभिमान वाटत होता, कारण मी एक धाडसी काम केले होते आणि काही दिवसांनी मला सरकारकडून बक्षीसही मिळाले होते, कारण एवढी मोठी टोळी फक्त आणि फक्त माझ्या मेहनतीमुळेच पकडली गेली होती. आता आमच्या शहरातील एकही मुलगी हरवत नाही आणि सर्व मुली त्यांचे आयुष्य आरामात जगत आहेत. पण माझ्या वडिलांनी माझ्या बहिणीला काम करण्यापासून रोखले आहे आणि आता आम्ही दोघी बहिणी आमच्या आईवडिलांसमोर आनंदाने जीवन जगत आहोत.
मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.